एक तात्यासाहेबांवर दोन मिनिटाचं गीत आहे, ते या प्रसंगाला सादर करणं उचित वाटतं म्हणून दोन मिनिटाचा वेळ घेतो. गीत मी स्वतः लिहिलेलं आहे आणि त्या गीतातून तात्यासाहेबांची प्रतिमा, तात्यासाहेबांचं व्यक्तिमत्व मांडण्याचा प्रयत्न आहे. आवडलं तर निश्चित त्याचं मनापासून कौतुक करा. गीताचं शीर्षक आहे तात्यासाहेब. शाळेसाठी कष्ट सोसले तात्या तुम्ही ऋण फेडले. शाळेसाठी कष्ट सोसले तात्या तुम्ही ऋण फेडले. हेवा दावा नाही कुणाचा, भाव सुगंधी शुद्ध मनाचा. हेवा दावा नाही कुणाचा, भाव सुगंधी शुद्ध मनाचा. कडी कडीने कडी कडीने माणसं जोडले तात्या तुम्ही ऋण फेडले. आप्पादादांच्या पाऊलावरती ठेवून पाऊल मिळवून कीर्ती. आप्पादादांच्या पाऊलावरती ठेवून पाऊल मिळविली कीर्ती. कर्तव्याचे अहो कर्तव्याचे भान ठेवले तात्या तुम्ही ऋण फेडले. गावोगावी शाळेसाठी वाट शोधली ज्ञानासाठी. गावोगावी शाळेसाठी वाट शोधली ज्ञानासाठी. विद्यार्थ्यांचे अहो विद्यार्थ्यांचे हित जपले तात्या तुम्ही ऋण फेडले. माणुसकीची भरवून शाळा विद्यार्थ्यांना लावून लळा. माणुसकीची भरवून शाळा विद्यार्थ्यांना लावून लळा. मनोमनी मनोमनी स्वप्न पेरले तात्या तुम्ही ऋण फेडले. जीवनाच्या या वाटेवरती मिळो तुम्हाला सुखन शांती. जीवनाच्या या वाटेवरती मिळो तुम्हाला सुखन शांती. संजयने संजयने गुणगान गायले तात्या तुम्ही ऋण फेडले, शाळेसाठी कष्ट सोसले, तात्या तुम्ही ऋण फेडले, तात्या तुम्ही ऋण फेडले. धन्यवाद. Thank you, thank you.